नवी मुंबई पोलीस भरती प्रक्रियेचे वेळापत्रक बदलले. पावसामुळे मैदान चाचणी योग्य नसल्याने पोलीस आयुक्तांनी घेतला निर्णय. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकशे पंच्याऐंशी पोलीस शिपाई रिक्त पदांची प्रवर्ग निहाय भरती प्रक्रिया आजपासून सुरू होणार होती. मात्र कालपासून पडत असलेल्या पावसामुळे मैदान चाचणी घेण्यायोग्य नसल्याने सदर भरती प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली आहे. आज भरती प्रक्रियेसाठी आलेल्या आणि उद्या येणाऱ्या उमेदवारांची चाचणी तेवीस जून रोजी होणार आहे. तर एकवीस जून आणि बावीस जून रोजी जे उमेदवार येणार होते त्यांची मैदानी चाचणी आता सत्तावीस जून रोजी घेतली जाणार आहे.
नवी मुंबई पोलीस दलामध्ये एकशे पंच्याऐंशी पोलीस शिपाई पदासाठी ही भरती आज एकोणीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये केवळ एक तेवीस जूनची आपण सुट्टी रविवारची आपण ठेवलेली होती राखीव दिवस म्हणून. काल रात्री झालेल्या पावसामुळे सध्या आम्ही गा मैदानाची पाहणी केली. माननीय सी पी सर तसेच माननीय जॉईंट सी पी सर यांनीसुद्धा पाहणी केली आणि एकंदरीत हे मैदान आज चाचणी घेण्याचे योग्य नसल्यामुळे आपण आजचं आणि उद्याचं शेड्यूल हे तेवीस तारखेला आपण रिशेड्यूल करतोय. त्याप्रमाणे आम्ही सर्व उमेदवारांना, आता जे समक्ष आलेले उमेदवार आहेत त्यांना आम्ही लेखी समजपत्र देतोय आणि जे उद्याचे उमेदवार आहेत त्यांना फोनद्वारे, एस एम एसद्वारे आणि वेबसाईटमार्फत आम्ही त्यांना माहिती दिली जाणार आहे की त्यांचं एकोणीस आणि वीस तारखेचं श उमेदवार जे आहेत त्यांची मैदानी चाचणी ही तेवीस तारखेला होईल आणि एकवीस आणि बावीसचे जे उमेदवार आहेत त्यांची मैदानी चाचणी ही सत्तावीस जून रोजी अशी रिशेड्यूल करण्यात आलेली आहे. त्याही उमेदवारांना आम्ही इन्फॉर्म केले जाणार आहे.
सर किती?
नवी मुंबईमध्ये एकशे पंच्याऐंशी पदांसाठी भरती आहे. यासाठी सुमारे सात हजार उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.